नमस्कार मित्रांनो मित्रांनो गेल्या काही महिन्यापासून मराठी मनोरंजन विश्वात एका अभिनेत्याच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. हा अभिनेता म्हणजे soham bandekar. सेलिब्रिटी कपल आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम गेल्या अनेक महिन्यापासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं बोललं जातंय. आता सोहम बांदेकरचं लग्न खरंच ठरलं आहे, कारण मराठी अभिनेत्रीने सोहमचं खास केळवण केलं आहे. याविषयीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मराठी अभिनेत्री सुकन्या मोने, शिल्पा नवलकर, पूर्वा गोखले आणि अभिनेता अभिजित केळकर या सर्वांनी मिळून सोहम बांदेकरच्या केळवणाचा घाट घातला. यावेळी सोहमचे आई-बाबा म्हणजेच आदेश आणि सुचित्रा उपस्थित होते. सोहमने खास मुंडावळ्या बांधल्या होत्या. सोहम आणि बांदेकर कुटुंब येताच त्यांच्यासाठी फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या. याशिवाय पेढा भरवत चाफ्याच्या फुलांनी त्यांचं स्वागत केलं. नंतर औक्षण करण्यात आलं. जेवणाच्या ताटाभोवती मोत्यांची सजावट करण्यात आली. अशा प्रकारे सोहमसाठी मराठी अभिनेत्रींनी खास केळवण केलं. या सर्वांनी मिळून सोहमला खास गिफ्टही दिलं आहे.